योगदान देणारे माजी केंद्रीय कृषी मंत्री गजरामध्ये
टाळ्याच्या गजरात स्वागत करा सर्वांनी.
पवार साहेब आपल्या कीर्तीला आणि आयुष्याला असा आकार यावा की स्वप्नातील प्रत्येक क्षण साकार व्हावा, याच वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. पवार साहेब म्हणजे महाराष्ट्र राज्याची शान, जनसामान्याचा स्वाभिमान, तरुणांचे श्रद्धास्थान, शेतकऱ्यांचे आशास्थान. पवार साहेब म्हणजे आमची ऊर्जा शक्ती, पवार साहेब म्हणजे आमची शक्ती. त्यांचा या ठिकाणी त्र्याऐंशीवा वाढदिवस या ठिकाणी जंगी मैदानाच्या निमित्ताने सादर होतोय. पवार साहेब आपलं मनपूर्वक स्वागत.
वाह, बहुत खूब, अतिशय सुंदर.
महाराष्ट्राच्या राजकारणाला मोठा इतिहास आहे.
फटाकड्याची आताशबाजी झालेली आहे. पवार साहेबांचं आगमन झालेला, मैदान खचाखच भरल्यासारखं वाटायला लागलेला.
महाराष्ट्राच्या राजकारणाला मोठा इतिहास आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाने देशाला दिशा दिली. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यापासून ते स्वातंत्र्याच्या चळवळीच्या पर्यंत
अठरा पुंडलिक बनगर बारामती कुस्ती केंद्र, सर्जेराव काटे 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 झाले.
या ठिकाणी महाराष्ट्राच्या
एक नेतृत्व, युवकांचा आशास्थान, बारामती तालुका तालीम संघाचे अध्यक्ष माननीय युगेंद्र दादा पवार आखाड्यावरती आलेले, मैदानात आलेले.
गेले दोन वर्ष
लावून घ्या.
ज्यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य आणि दिव्य मैदान या ठिकाणी संपन्न होत आहे, असे बारामती तालुका कुस्तीगीर संघाचे तरुण तडफदार.